ओके. आता लोकांना healingची गरज आहे की नाही ते कसं ओळखायचं आणि त्यासाठी तुम्ही कसं healing देता?
ओके. पहिली गोष्ट, जेव्हा माझ्याकडे कोणताही क्लायंट्स येतो, ठीक आहे, त्याला आम्ही प्रश्न विचारतो किंवा क्लायंट स्वतःहूनच सांगतात की मॅम मला अ, जॉब मिळत नाहीये ऑर मला फायनान्सेसचा इश्यू येत आहेत किंवा माझा करिअरमध्ये हवा तसा मला ग्रोथ दिसत नाही किंवा रिलेशनशिपमध्ये आमचे कंटिन्युअसली मिसअंडरस्टँडिंग चाललेले आहेत आणि व्हॉटएव्हर आम्ही हेल्थ इश्यूज म्हणजे फ्रिक्वेंटली डॉक्टर्स व्हिजिट वाढलेले आहेत. खूप काही आम्ही रिपोर्ट्स नॉर्मल येत आहेत, काही कळत नाहीये. सगळं काही नॉर्मल येतंय, सगळं काही पण कळत नाहीये एक्झॅक्टली. आणि मग जेव्हा क्लायंट एखादी गोष्ट बोलतोय, तेव्हा आम्ही फर्स्ट काउन्सिलिंगमध्ये घेतो. तेव्हा त्याच्यानंतर आम्हाला समजतं की क्लायंट का सफर करतोय, त्याचा रूट कॉज काय आहे. फर्स्ट आम्ही त्याचं ऑरा रीडिंग करतो. की ऑरा रीडिंग केल्यानंतर आम्हाला कळतं की त्याच्या कुठल्या चक्राजमध्ये ब्लॉकेजेस आहेत. ठीक आहे. जेव्हा आम्ही त्याच्या चक्राजमध्ये कुठल्या ब्लॉकेजेस आहेत, काय आहे ते रीड केल्यानंतर आम्ही त्याला सांगतो रूट कॉज, की तुमचा रूट कॉज हे आहे. टेक एक्झाम्पल, कोणाच्या लाईफमध्ये समजा पैसे टिकत नसतील, त्याचा पहिला रूट कॉज असतो की त्याचा रूट चक्र आहे इम्बॅलन्स असतो. रूट चक्रा जर माणसाचा इम्बॅलन्स असेल, तुमच्याकडे किती अपॉर्च्युनिटी आल्या तर पटकन निघून जातात. माइट बी अपॉर्च्युनिटी येतील, पैसा येईल, निघून जाईल, अपॉर्च्युनिटी येतील, निघून जाईल. पण त्या माणसाला ना एक सिक इनसिक्युरिटी असते लाईफमध्ये, की यार माझं उद्या कसं होईल, काय होईल, एक सतत तो एक चिंतामध्ये, एक भीतीमध्ये असतो तो माणूस. आणि ज्या व्यक्तीचा रूट चक्रा स्ट्रॉंग असतो त्या व्यक्तीला तेवढी टेन्शन नसते. ओके ठीक आहे, आज नाहीये ना, मला कुठून ना कुठून पैसा अरेंजमेंट होतील. आता आपण बघतो आपल्या आजूबाजूला कितीतरी लोकं आहेत की काही लोकं बोलतात की ओके ठीक आहे ना, काही हरकत नाहीये, आज नाहीये तर उद्या आहे. म्हणजे बरेचसे असे माइंडसेटच्या लोकांवरूनच आपल्याला समजतं. तर ज्याचा म्हणजे त्याच्यासाठी सगळ्यांचे मी इथे जे पण बघताय त्यांना मी एकच सांगेल की तुम्ही प्रॉपरली जर तुमचे कुठलेही इश्यूज दोन तीन महिन्यापेक्षा जास्त जर तुम्हाला वाटतायत की ते इश्यू सॉल्व्ह तुम्ही प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला पण तो नाही झालाय सॉल्व्ह, तर डेफिनेटली तुम्ही personally one to one consultation घेतलं पाहिजे. आणि YouTubeवर किंवा Instagramवर किंवा कुठल्याही सोशल मीडियावर रँडम रेमेडीज फॉलो करू नका.